नमस्कार पब्लिक, मी आहे तुमचा Vlogger Athary. तर आज कामानिमित्त जरा बाहेर आलतो बघा, तर त्यामुळं राशिवडेमध्ये जरा थांबलो आहे मी. आणि इथं मला एक नागेश्वराचं मंदिर आहे, ते तुम्हाला आज दाखवणार आहे मी. मला इथली काय जास्त माहिती नाही, तर चला बघूया आपण आज मंदिर. मी पण इथं पहिल्यांदा आलो आहे, त्यामुळे मला इथली काय माहिती नाही. तर चला. तर विषय आहे बघा मुख्य प्रवेशद्वार. तर चला आता आपण पहिला आत जाऊया. तर हा आहे बघा सगळा देवळाचा परिसर आणि ह्या एक कळस. तर इथे एक सूचना लिहिली आहे बघा, चपले इथे काढा म्हणून. तर आपण आता इथे चपलं काढणार आहे आणि आत जाणार आहे. तर इथे जरा बांधकाम चालू आहे बघा, त्यामुळे दगडा अशी ठेवलेली आहेत. मला आता आतलं सगळं दावतो, चला मंदिर. तर आलोय बघा मी आता मंदिरमध्ये. तर इथं बांधकाम चालू असल्या कारण हे बांधकाम चालू आहे बघा. तर चला तुम्हाला देवाचे दर्शन करतो. हा बघा पूर्ण पितळेचा नाग आहे, तुम्हाला दावतो. बायको मागणार आहे, आपलं मन्नत मागणार आहे लय मोठी, तेव्हा पाया पडायला आहे. चला तुम्हाला आता आत नेतो. आता आपण देवाचं दर्शन घेतलेलं आहे, तर चला आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दावतो. तर आता इथनं असं वाकून यावं लागतं बघा. हा छोटा द्वार आहे, खूप वाकून यावं लागतं. तर हा बघा बाहेरचा परिसर. पण हा काय विषय आपल्याला समजला नाही. सोम, तुला समजते काय?
कुछ समजता नाही लेकिन. तर हा आहे बघा मंदिराचा कळस. तर हा परिसर तर एक नंबर आहे बघा. आमची थोबाड दिसतात का नाही आम्हाला माहीत नाही, पण विषय कट आहे बघा मंदिर तर. आणि इकडे भांडी वगैरे ठेवलेले आहेत. आणि काय सांगण्याची गोष्ट नाही, मस्तच आहे मंदिर वगैरे. आता मंदिर तर आमचं बघून झाले आणि मंदिर तर एक नंबर आहे बघा. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं व्हिडिओ लय लोक बघतात पण चॅनलला सबस्क्राईबच करत नाहीत. काय एका सबस्क्राईबनं काय होत नाही हो, सबस्क्राईब करा. आताचा व्लॉग इथेच संपला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर bye bye.
A few moments later.
एक एक मिनिट, एक मिनिट पब्लिक थांबा. दुसरं एक मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो राशिवड्यातलं. तर हा आहे बघा मंदिराचा प्रवेशद्वार आणि या समोर आहेत त्या पायऱ्या. आपण आलोय कुठून माहिती आहे काय? पायरीवरून आलो नाही, दुसऱ्या बाजून आलोय, कारण आपली गाडी पण वरती यायची होती म्हणून. तर चला, तुम्हाला आता इथलं मंदिर दाखवतो. तर तुम्हाला हा दिसत आहे तो मंदिराच्या मागचा परिसर आहे बघा. खूप भारी आहे, गार्डन वगैरे आहे, मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. आता तर पब्लिक, आता आपण मंदिराच्या आत जाऊया. कसं आहे बघूया मंदिर. मी पहिल्यांदाच इकडं आलोय, त्यामुळे चला बघून जाऊया. परिसर तरी एकदम बेस्ट आहे बघा. कधी जर आलात राशिवड्यात तर बघून जा. काय बघा वरून खालचा व्ह्यू. पहिला तर बघितलं, ही बघा मोठी घंटी आणि हे आहे श्री बिरदेव देवालय. तर हे मंदिर आतून असं आहे बघा. आणि हा जो एडका दिसत आहे तो प्युअर पितळचा आहे बघा.
इथं आल्यावर मला एक गोष्ट नोटीस पडली की ती बाहेरचा परिसर एक नंबर केलेला आहे बघा. आणि इथलं मंदिर पण एक्सप्लोअर केलंय, तर मंदिर पण एक नंबर आहे बघा. कवा जर आलात तर इथं नक्कीच दर्शन घेऊन जावा. तर आता आम्हाला वेळ झाल्या कारण आपण आता व्लॉग बंद करूया. तर भेटू एक नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे काय होईल, आणि बेल आयकॉन पण दाबा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. चला, बाय बाय.